करमाळा पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री रणजित माने आणि त्यांच्या त्यांची टीम यांनी येथील आरोपी नामे निलेश भास्कर कदम, राहणार घाटणे, तालुका माढा, हा मोटरसायकल चोऱ्या करतो अशा गुप्त माहितीद्वारे त्याच्यावर पाळत ठेवून त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी अकरा मोटरसायकल या करमाळा परिसरातून चोरल्याचे निष्पन्न झाले. सदरच्या अकरा मोटरसायकल यांनी पोलीस निरीक्षक रणजित माने यांच्या टीमने हस्तगत केलेले असून त्यातून एकूण आठ गुन्हे निष्पन्न झालेले आहेत. इतर अजून चार मोटरसायकलची माहिती काढून त्या कुठून चोरल्या आहेत याबद्दल याबाबत तपास सुरू आहे. तसेच आणखी एका घटनेत आरोपी नामे पृथ्वीराज गोट्या पृथ्वीराज गोट्या कांतीलाल काळे, राहणार नेरले, याचा नाकाबंदी दरम्यान ह्याचा पाठलाग केला असताना त्याच्याकडे जी मोटरसायकल मिळून आली ती पण चोरीची मोटरसायकल असल्याचे निष्पन्न झाले होते. तीही मोटरसायकल यांनी जप्त केली. अशा प्रकारे करमाळा पोलीस स्टेशनने सदरच्या बारा मोटरसायकल जप्त करून एकूण सात लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे.
हे नेमके कुठं कुठं कारवाई झालेली नेमकी आणि किती दिवसात झालेली आहे?
ही गेल्या दोन तीन दिवसातली कारवाई आहे. सदर आरोपीने आपल्या करमाळा पोलीस स्टेशनच्या हद्दीतला देवीचा माळ, जेऊर, कंदर, वडशिवणे तसेच टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या हद्दीतून, परांडा पोलीस स्टेशनच्या हद्दीतून या मोटरसायकली चोरलेल्या होत्या. त्या करमाळा पोलीस स्टेशनने यशस्वी कामगिरी करून त्या हस्तगत केलेल्या आहेत.
अ, किती गुन्हे म्हणजे आता अ, किती लोकांचे आहेत, तसं काय निष्पन्न झालेलं आहे का?
हा, आतापर्यंत ज्या बारा मोटरसायकल मिळाल्या आपल्याला त्यातले आठ गुन्हे आपल्याकडे ऑलरेडी दाखल आहेत.
म्हणजे कुठल्या कुठल्या?
ते आठ मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल आहेत आणि चार मोटरसायकलची माहिती जी आहे ती आर टी ओकडून आम्ही काढत आहोत. ती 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 माहिती काढल्यावर त्या मोटरसायकलच्या मालकापर्यंत पोहोचून अधिक तपास करण्यात येईल.
अ, गेल्या काही दिवसापासून मोटरसायकल चोरीचं प्रमाण वाढलेलं आहे. म्हणजे त्या दिवशी आपण पाहिलं तर एका दिवसात पाच मोटरसायकलची नोंद झाली. त्याच्याबाबत नागरिक
नाही, तसं नाही, दोन एका दिवसात नाही, एका दिवसात
एका दिवसात नाही, काही दिवसात असते.
आठ दहा दिवस आठ म्हणजे अ, ह्या साधारणपणे
पाच दिवसात पाच
हा, मग ते त्याचंच वर्कआउट चालू होतं.
महिनाभरात.
एका दिवसात नाही.
बरोबर आहे.
हं.
हां
म्हणजे प्रमाण तर वाढलेलं दिसतंय, मग त्याच्याबाबत अ,
हां त्याच्याबाबत
हां,
नागरिकांनी अ, लक्ष पाहिजे किंवा.
नागरिकांना आवाहन आहे की त्यांनी आपल्या जे आपण पार्किंगचे ठिकाण असतात, मोठ्या मोठ्या सोसायटी आहेत ज्या ठिकाणी आपल्या इथं आलसे गावात ग्रामपंचायतीने सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेले आहेत.
तसाच आदर्श घेऊन इतर गावात पण गर्दी वर्दळीच्या ठिकाणी, बाजाराच्या ठिकाणी, मार्केटमध्ये सी सी टी व्ही कॅमेऱ्यांची संख्या वाढली तर अशा चोऱ्यांना किंवा इतर चोऱ्यांना पण निश्चितच आळा बसेल.
इतर चोऱ्यांचं पण प्रमाण थोडं दिसतंय घरफोडी.
त्या बाबतीत पण आता पोलीस निरीक्षक माने यांनी पदभार घेतल्यापासून आपण मोठ्या प्रमाणात चोऱ्या डिटेक्ट करून मुद्देमाल हस्तगत केलेला आहे.
मुद्देमाल पण हस्तगत बराच झालेला आहे.
आणखी ज्या चोऱ्या घरफोड्या आहेत त्या त्याबाबत पण आमचं काम सुरू आहे, त्या पण लवकरच उघड होतील.
साहेब, अ, गेल्या काही दिवसांपूर्वी म्हणजेच घुगे साहेब होते त्यावेळेस सुद्धा या ठिकाणी व्यापाऱ्यांची एक मिटिंग झाली होती. त्यावेळेस घुगे साहेबांनी व्यापाऱ्यांनाही सूचना केली होती की तुमच्या अ, दुकानाच्या बाहेर जे सी सी टी व्ही असतील ते सी सी टी व्ही रस्त्याच्या बाजूला वळवावे, जेणेकरून कुठेतरी करून.
ते रस्त्याच्या बाजूला वळवावे तशी विनंती आम्ही केलेली आहे. हो, बऱ्याच लोकांनी तसं अंमलात पण आणलेलं आहे. आणखी आम्ही लोकांपर्यंत पोहोचून त्यांचं प्रबोधन करून तशी कारवाई करून घेत आहोत.